अव ह्या वर्षी काय पेरता काय नाही, तर काही बी बियाणं आणा लागते का नाही आणा लागत? हा आता जूनची आता पाहून घ्या ना, एकवीस तारीख आली. हा फिरणं मिरूक चालला गेला. आजपासून आता अर्धडा नक्षत्र लागलं आद्रा. हा तर काही पेरणी करता काय पेरणी करता? हा काही प्लॅनिंग आहे का नाही आहे का तसंच ठेवता वावर यावर्षी का पेरान त्या फुकामध्ये? हा पटापट काय तर बी बियाणं घेऊन या, सगळी सोय लावा आणि ज्या दिवशी भेटली जोडी त्या दिवशी पेरून घ्या. हा मग इकडे जोडी भेटन ना तुम्ही, मग इकडे तिकडे दडफडान, बी आणायचं आहे हे आणायचं आहे खात आणायचं आहे. हा टायमावर इकडले तिकडले घुमान काय मग. हा आता टाइम आहे तर आता घेऊन या ना मग, काय आणता काय नाही, काय पेरता तर काय विचार आहे तुमचा पेराचा ह्या वर्षी? तर काय पराठी पेरता, सोयाबीन पेरता का काय मका लावता? तर
काही दडपडा नाही लागत इकडच्या तिकडे, वेळ आहे अजून पेरणीले. हा अजून लोकांच्या पेरण्या व्हायच्याच आहे. हा लोकांच्या पेरण्या व्हायच्याच आहे अजून, आणि तूच गडबड करून राहिली काय? होऊ दे एका एकानं. हा झालं का मग आपणही पेरून टाकू.
होऊ द्या लोकांचं म्हणजे. हा निरा काय लोकांच्या मागच पेरण्या करत राहन काय? हा लोक पेरन तेव्हा तुम्ही पेराले जाण, लोक खाट टाकन तेव्हा तुम्ही खाट टाकाले जाण, हा लोक निंदन तेव्हा तुम्ही निंदाले जाण. काहून तुम्हाला नाही समजत काय तुमची कास्तकारी? हा काही पेरलं पाहिजे, काही खाट टाकलं पाहिजे, काही निंदलं पाहिजे. हा पहिले लोक करन ना मग मी करन. हा लोकांच्या मागच राहता बका बघ, आपला पाणी पाऊस पहा, आपला वावर पहा. हा बी बियाणं घेऊन या ना पेरून घ्या. काय रे लोकांची वाट पाहत राहा लागते? हा याचं पेराचं आहे आणि त्याचं पेराचं आहे, पेरत बसते लोक आपल्या आपल्या सवलतीनं. हा तुम्ही काय त्याच्या मागं मागं पेरता? हा आपलं वावर पहा, आपले वावर वरानी आलं काय आलं, पेरू शकतो नाही पेरू शकत हे सगळं पाहणं पेरा. हा निरा लोकांच्या गोष्टी प- करत राहता, लोक पेरन तवा पेरन. एवढ्या जिंदगी भऱ्यापासून कास्तकारी करून राहिले तर काय निरा लोकांचं पावपाऊस करून राहिले काय?
लोकांच्या मागं थोडी आहे. हा आता काय मला काय कास्तकारी समजत नाही काय? लोक पेरन तवा पेरन म्हणून. अहो तुला माहीत आहे ना आपल्या घरी जोडी नाही आहे. हा बैल जोडी नाही आहे, एक ते इथं मजूर नाही भेटत. हा तर आता ते याच्या त्याच्या वावरात चालू आहे, तर तिथचं झालं का मग तेच जोडी आपल्या वावरात आणतो, तेच मजुरा आपल्या वावरात आणतो. हा म्हणून आता त्याची व्हायची वाट तर पाहू द्यावं लागेल ना. हा क नीरा आता त्याच्या इकडलं सोडसाड करून आपल्या इकडे यायचं राहिले आता ते बायानं ते जोडीवाले. हा जोडी राहे तेव्हा तर मग आपणच पेरून घेऊ घरच्या घरी. हा त्या तिकनीनं जाऊ दे, जास्त डोकसं नको लढू तू. हा काही एवढं डोकसं नको लढू, करतो मी ते पद्धतशीर माझ्या मतानं. हा चाल वाढ बरं, ताट वाढ दोघाचं बी आणि जेवून घेऊ दोघं बी संग मग.
अं, ताट वाढूनच ठेवला आहे, घेऊन घ्या तुम्ही.
अं, काहून तू नाही जेवत काय? हा तू नाही जेवत? मला जेवून घ्या म्हणतो.
नाही आज नाही जेवत मी, आज उपास आहे मला.
अं, काहून कायचा उ- उपास आहे तुला आज? हा निरा उपासच उपास करत राहतं काय? हा कायचा उपास आहे आता?
अव आज वट पौर्णिमा आहे ना. हा वट पौर्णिमा आहे आज, तर त्याचा उपास आहे आज. हा एक तर संध्याकाळी सोडन, नाही तर उद्या सकाळी सोडन उपास. वट पौर्णिमेचा उपास केला.
हा काय हो, अं, न ह्या वट पौर्णिमेचा उपास कायसाठी करत असते हो शांते? हा कायसाठी करत असते ह्या वट ह्या वट पौर्णिमेचा उपास?
अव वट पौर्णिमेचा उपास बाया याच्यासाठी करत असते का बुवा ह्याच नवरा मले सात जन्मोजन्मी भेटला पाहिजे बुवा. हा साती जन्म ह्याच नवरा भेटला पाहिजे असाच चांगला. हा त्याच्यासाठी वट पौर्णिमेचा उपास करत असते. म्हणून तर वडाच्या झाडाले सात डाव ते धाग्यानं फेरा मारते. हा असं आहे ते, सात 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 जन्म ह्याच नवरा भेटला पाहिजे म्हणते, म्हणून ते सात धागे गुंडत असते वट वडाच्या झाडाले.
हाव काय हिची माय बहीण. हा इथं ह्याच तर जन्मात पूर्ण नाकात दम येऊन गेला. हा ह्याच जन्मात नाकात दम येऊन गेला आणि कुठं सात जन्म राहीन बापा ताया संग. हा काही उपास उपास नको करू, जेवून घे तू बापा पहिले. हा कुठं फालतू सात जन्म ताय ओझ घेत बसू डोक्यावर एवढी भारी. इथं हिची ह्याच तर जन्म काही खतम होते ना काही नाही असा विचार चालू आहे बापा तुया पायी. हा आणि तू म्हणतो साती जन्म मलेच भेटतं बापा, राहू दे बापा, काही उपास उपास नको करू. एक काम कर तू, हा कोणत्या त्या वडाच्या झाडाला सात डाव त्या फेरा मारल्या, हा अन आणि सात डाव कोणता धागा बांधला तर लवकर जाय तो धागा काढून टाक बापा. हा सातीचे साती धागे काढून टाक. फालतू ऐकलं फायकलं देवानं ना फालतू ठेवलं साती जन्म तायच मागत, फालतू जीवात दम येऊन जायचं होय. काढून टाकतो हा ते साती धागे काढून टाक, ते वडात झाडावरून जाय लवकर कुठं बांधला तर. काही नको भेटू बापा तू साती जन्मी, ह्या ह्या एकच जन्म लय झाला आता.
हाव काय व, हा एकाच जन्मात कंटाळून गेले काय? हा एकाच जन्मात कंटाळून गेले? हा आणि मी मी नाही कंटाळली काय? मी कंटाळली असून तुमच्यासाठी साती जन्म मला वा ह्याच नवरा भेटला पाहिजे हा अशी मस्त मन्नत मागून आली. हा मस्त उपास ठेवला तुमच्यासाठी. हा अजून आता पूजापाती करायला जायचीच आहे मी. हा आणि तुम्ही असे म्हणून राहिले हा एकाच जन्मात लय भारी झाली. हा एवढी भारी झाली का हो मी तुम्हाला?
नाही तर काय भारी, नाही तर काय आहे, भारीच तर आहे तू.
मी होती म्हणून टिकली तुमच्या घरी. हा हा सांगून काय राहिली मी? हा ऐकून घ्या, मी होती म्हणून टिकली, नाही तर दुसरी राहिली असती तर कैची सोडून गेली असती तुम्हाला. हा टिकलीच नसती ह्या घरात. हा इथं सकाळपासून हे कामं करा ते कामं करा, सारे कामं मलेच करा लागते. हा मग एकटेचे एकटे सगळं सांभाळतो ना पूर्ण घर. हा तरी म्हणता का बा एकाच जन्मातलं भारी झाली मी. हा दुसरी राहिली असती तर टिकलीच नसती, कैची सोडून चालली गेली असती तुम्हाला. मी होती म्हणून टिकली. हा घ्या माय नाव.
हम्म फेमस डायलॉग आहे या बायकायचा. हा फेमस डायलॉग आहे, मी होती म्हणून टिकली. हा आता काय तू राहिली नसती तर काय दुसरी बायको भेटलीच नसती मला? हा राहिलीच नसती काय माझ्याजवळ दुसरी बायको? हा ते काय ना सोडून गेली असती. हा काय कमी होऊन राहिलं तुले? सगळं तर बराबर आहे घरात, सगळं खा प्यायला भेटते, शॉपिंग शॉपिंग करायला भेटते, हा घुमा फिरायला भेटते, सगळ्या गोष्टी तर बराबर भेटून राहिल्या. हा मग तिलाही सगळ्या गोष्टी बराबर भेटल्या असत्या. हा मग काय नाही गेली असती ते? हा मग काहून नसती टिकली ते? हा सगळ्यात टिकते. आता काय तुमचा फेमस डायलॉग आहे बायकाचा, मी होती म्हणून टिकली, दुसरी राहिली असती चालली गेली असती. जाऊन पाय, आणून पाय तो दुसरी, टिकते का नाही टिकत पाहून घेतो तू.
हा जा ना आणून पहा ना. हा तेवढं तेवढंच तर समजते तुम्हाला. हा तेवढंच तर समजते, जा आणून पहा कशी टिकते काय टिकते तर सांगा मग मले. हा मोठे चालले तिथं तर कोण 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 देते तुम्हाला आता पोरगी? हा एवढ्या म्हातारा म्हाताऱ्या वयात इकडे दाता पडून राहिले, पायानं हेंगडत हेंगडत चालून राहिले. हा आणि आता कोणती पोरगी भेटते तुम्हाला?
आत्ताही भेटते म्हटलं बाबा शांते. हा सांगतो तुले, आत्ताही भेटते मला पोरगी. हा फक्त काय क- डोक्याच्या केसाले कलर करणं आहे, हा आणि मिशीला काळा कलर मारणं आहे बस. पाय कशी पोरगी नाही भेटत तर एका पायावर तर पोरगी देते हो मले.
हा तशीच भेटन ना एका पायाची पोरगी तुम्हाला.
<laughs> काय हो शांते, काय एकदम गरमच होतं बापा. हा एखाद्या लावार सारखीच फुटतं. हा मजाक करून राहिलो मी. त्यासारखी एवढी चांगली बायको असल्यावर दुसऱ्या बायकोची गरज आहे काय मले? हा तूच सांग बरं, एवढी मस्त तर बायको आहे तू. हा मजाक करून राहिलो तुम्ही त्या संग. हा जाय मस्त सात काय चौदा धागे बांध. हा मना चौदाही जन्म ह्याच नवरा भेटला पाहिजे म्हणा. जाय बांध मस्त धागा. मजाक करून राहिलो होतो, फालतू सिरियस नको होई एवढी.
अशी फालतूची मजाक नका करत जा माझ्या संग. हा
नाही करत बापा, नाही करत. जाय वाढ आता, भूक लागली सन्नाटून. जाय त्या पेरणीचं काय आहे तर पाहतो मी तिकडे जाऊन थोडंसा. हा ते मजुरं फजुरं पाहतो आणि ते बैला फैलावाल्याले पाहतो. जाय आणि बरं वाढून वाढून आण, जीव दे मला पटापटनं जाऊ दे लेकाले. आणि तू बी जाय कुठं पूजा उजा करायला जातं म्हणतं तर जाय.
हा ठीक आहे, देतो वाढून तुम्हाला. अमाय कौसाबाई, त्या बी उपास केला काय हो बुड्यासाठी? हा त्या बी उपास केला बुड्यासाठी?
काहून करणार नाही काय? हा बुडा होय ना माया. हा मग करू नाही काय त्याच्यासाठी उपास? त्या कसा केला त्या नवऱ्यासाठी?
अहो तर त्या बुडा आता लय बुडा आहे हो. हा कौसाबाई, बुडासिंग बुडा तर लय बुडा झाला, आणि आता त्या बुड्यासाठी उपास केला काय? हा असाच बुडगा पाहिजे काय तुले? हा असाच बुडगा पाहिजे साती जन्मी?
तर आता बुडा आहे म्हणून काय बुडाच राहीन काय? हा पहिले जवान नाही होता काय? हा <laughs> तर पैदा झाला तेव्हापासून बुडाच आहे. मस्त बाजाराच्या दिवशी भात कानते ना माझ्यासाठी. हा बाजाराच्या दिवशी मस्त भात कानते, मस्त घुमा फिरायला नेते. हा हो ना, तर त्यासारखं आहे काय? मस्त पाणीपुरी खायला नेते. हा दर रविवारी सुट्टीच्या दिवशी पाणीपुरी खायला नेते ना माझ्या बुडा. हा मस्त भात क गितक सगळं मस्त आणते माझ्यासाठी खायले. हा शॉपिंग मपिंग मस्त मस्त साड्या घेऊन देते ना मायग्या मायग्याच्या. मग मग असा नाही तर कसा बुडा पाहिजे? कसा मस्त फुलासारखा वागवते मले.
पाय ना कशी सांगून राहिली. हा पाय हो रेणुका कशी सांगून राहिली ते, जसं का आपले नवरे तर आपल्याला दगडासारखे फेकफाक करते इकडे तिकडे, मोठ्या फाकाल्या करत राहते. जाऊ दे तसंच आहे तिचं. हा मीरा मोठ्या मोठ्या गोष्टी करत राहते. पाहून घे ना कुठं बी चष्मा न मस्मा घालून <laughs> शौकीन आहे बटे ते. जाऊ दे, चांगला आहे बापा, चांगला आहे. मग मस्त असाच नवरा मग मस्त चांगला असाच बुडा भेटला पाहिजे म्हणा. लता, ओ लता, कर ना लवकर लवकर पूजा. हा लवकर लवकर पूजा करणं हो ना अल्ल, काय इथंच उभं राहू काय आम्ही? हा कर लवकर लवकर पूजा ना हो अल्ल, आम्ही आम्हाला करायची आहे ना पूजा पाती. हा इथंच राहा. हो हो काकू काकू झालंच आता. चला मग आता आम्ही आता पूजा पाती करतो आणि मस्त वडाले प्रदक्षिणा घालतो आणि जा मग घराकडे. तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन भागात संध्याकाळी साडेपाच वाजता.